तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फलटण शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, स्थानिक मतदारांनी जर तुम्हाला निवडून दिल्यास पारदर्शक व जबाबदार प्रशासन देण्यासाठी तुम्ही कोणती पावले उचलाल?
100%. मला काय इथं 200 वर्ष जागायचं नाही, 100 वर्ष जागायचं नाही. कवा आली वेळ तर निघून जायचंय मला इथं. बाकीच्यांना बी तोच विचार करावा, सगळ्यांशी गुन्ह्या गोविंदाने नांदावं, चुकीचं काम करू नये. आणि जी मला जेवढ्या ताकदीनं 100% देता येईल ना योगदान, त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं, मजबूत ताकदीनं देणार. आणि लोकांना जे आता कुठलं पद आहे माझ्याकडं, 10 वर्ष झालं तरी सुद्धा आम्ही ह्याच्यात काम करतोयच ना, त्याच्या अगोदर बी काम केलेलं आहे. पण आमचं पूर्ण ताकदीनं लोकांसाठी काम चालू आहे, अजून बी चालू आहे. ताकद मिळाली तर अजून दुपटीनं आम्ही पळू आणि नाही मिळालं तरी आम्ही पळू.
दुपटीनं काम करू.
आम्ही वाट बघत बसणार नाही. कोणी मतदान नाही केलं, तो अडचण घेऊन आला तरी त्याचे आम्ही काम करणार, कारण त्याच्यासाठी आम्ही बांधील आहे. तो मतदान कुणाला करतोय याच्याशी नाही, मतदानाचं त्याला स्वातंत्र्य आहे. नागरिकांनी ही ध्यानात ठेवावं. अजिबात गावातले काय होतं, लोक पुढचे पुढारी असतात शहरी गावात, आम्हाला मतदान नाही केलं तर मग तुझं हे काम होणार नाही, तुझं ते काम होणार नाही, असलं अजिबात ह्याच्यात राहू नये, अडचणीत राहू नये. सगळ्यांची सगळी कामं होते ती. आम्ही इथं बसलो या सगळे 5-10 गट, 5-10 पक्ष आहेत ह्या तालुक्यामध्ये. ह्याच्याकडे नाही झालं त्याच्याकडे जायचं, त्याच्याकडे नाही झालं त्याच्याकडे जायचं. पण मतदान करताना नागरिकांनी मात्र योग्य ठिकाणी मतदान केलं पाहिजे, ही मात्र मी नम्रपूर्वक विनंती करून सांगणार.